गजाली या कार्यक्रमात आम्ही नेहमीच तुमच्या भेटीला येत असतो, पण आज जरा वेगळं आहे. आज आमच्या ऑडिओ व्हिज्युअल गजाली आहेत. आज अरुण जेटलींनी जो अर्थसंकल्प मांडला 2017साठी त्याच्याबद्दल बोलायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही कोणी अर्थतज्ञ नाही आहोत, म्हणजे हे आहे, आम्ही कोणी नाही आहोत, पण ह्या बजेटबद्दल आम्हाला काय वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून ते आम्ही या इथे बोलणार आहोत.
मला वाटतं ना शेफालीताई, खूप चांगल्या चांगल्या संकल्पना या बजेटमध्ये इंट्रोड्यूस केल्यात आणि 2017-18साठीचा हा जो बजेट आहे ना, हा सगळा बजेट ओव्हरऑल बघता सगळ्या क्षेत्रांना स्पर्श करणारा बजेट आहे असं वाटतंय. त्यातल्या त्यात तरुणांशी आणि कौशल्य विकासाशी जी महत्त्वाकांक्षी योजना आहे पंतप्रधानांची, त्या अनुषंगाने शिक्षण क्षेत्रामध्ये कौशल्य विकासाची अधिकाधिक केंद्र सगळ्या देशभरामध्ये सुरू करण्याचा एक मोठा चांगला निर्णय त्यांनी घेतला आहे. तो एक चांगला आहे असं निर्णय झाला आहे असं मला वाटतंय. त्याच्याही पुढचा जाऊन CBSE आणि या ज्या शाळा आहेत या सगळ्या शाळांमधून आत्ता स्पर्धा परीक्षेसाठी नवीन धोरण आणणार आहेत, ही एक घोषणा आज अर्थमंत्र्यांनी केली आहे. तो एक भाग खूप महत्त्वाचा आहे. आणि दुसरा रिअल इस्टेट, जे सामान्यांच्या घरासाठीचा प्रश्न सगळ्यात वारंवार विचारला जातो, वारंवार त्याच्यावर चर्चा केली जाते, त्या ह्याच्यामध्ये पंतप्रधानांचं जे की सर्वांसाठी घर ही 2022 पर्यंत सर्वांसाठी घर ही एक जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्या अंतर्गत आत्ता जो आत्तापर्यंत कार्पेट एरिया जो आणि सुपर बिल्टअप एरिया यातला जो फरक होता तो आता सुपर बिल्टअप एरिया जो आहे तोच कार्पेट एरिया म्हणून गृहीत धरला जाणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय ज्या बजेटमधला आहे घरांसंदर्भातला असं मला वाटतंय. याच्यामध्ये किमती वाढतील नाही वाढतील, कमी होतील हा भाग वेगळा आहे, पण याच्यामधलं जे कन्फ्युजन आहे ते कमी झाल्याने बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर होतील. हा एक घरांसाठीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. दुसरा आहे की होम लोन संदर्भातला काही स्ट्रॅटेजिक निर्णय पुढच्या येत्या काळात बँकांनी घ्यावेत, त्याच्यामधून होम लोन कमी होतील आणि लोकांना अधिकाधिक कमी टक्केवारीवर घरकर्ज उपलब्ध होईल, ह्यासाठी सुद्धा बँकांनी पुढाकार घ्यावा असं अरुण जेटलींनी आवाहन त्यांच्या ह्याच्यामधून केलंय. तर ह्या दोन गोष्टी घरांसाठीच्या खूप चांगल्या गोष्टी आहेत असं मला वाटतंय. ह्याच्यामध्ये एक गोष्ट कॅपिटल गेन संदर्भातली त्यांनी जी बोलून दाखवली आहे की येत्या म्हणजे कॅपिटल गेन जे कुठल्याही मालमत्तेच्या विक्रीमधून जो काही कॅपिटल गेन पर्टिक्युलर विक्री करणाऱ्या व्यक्तीला होत होता त्याची जी काही विल्हेवाट लावायची आहे किंवा त्या कॅपिटल गेन संदर्भात त्याची 3 वर्षांची तरतूद होती, ती 3 वर्षांची तरतूद आता 2 वर्षांत हे सगळं कॅपिटल गेनच्या अनुषंगाने ती गुंतवणूक पुन्हा झाली पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय झाला आहे. बरोबर आहे ना सर? नातू सर, तुम्हाला या विषयात तुम्ही जास्त सांगू शकाल.
रिअल इस्टेट सेक्टरसाठी पाहायला गेलं आपण तर विशेष करून बजेट खरंच चांगलं आहे. कारण 2-3 त्यातल्या तरतुदी महत्त्वाच्या आहेत. जे तुम्ही पहिल्यांदा म्हणलात की 30 स्क्वेअर मीटर आणि 60 स्क्वेअर मीटरचा तो आपल्याला होता, तर पुण्यासाठी 60 स्क्वेअर मीटर ॲप्लिकेबल होईल.
बरोबर
पूर्वी कसं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी बिल्टअपवरती ते सगळं धरलं जायचं आणि विशेष करून ह्या ज्या कर सवलती आहेत की त्यांना 3 वर्षापर्यंत ते जर बांधकाम पूर्ण झालं ते 5 वर्ष केलं त्यांनी.
बरोबर आहे. बरोबर
आणि एक 60 स्क्वेअर मीटरचं तुम्ही घर म्हणलात बिल्टअप, तर आणि 20% तुम्ही भिंती आणि बाकीच्या एरिया सोडल्या तर जेमतेम 450-500 फुटाच्या मध्ये घर मिळत असे.
बरोबर,
ते आज आता ते 60 स्क्वेअर मीटर कार्पेट झाल्यामुळे साधारण त्याच घराची एरिया जी आज विकत घेणाऱ्याला मिळेल आणि त्याचा फायदा बिल्डरला पण मिळेल की त्याला टॅक्स फ्री करता येईल ते आणि घेणाऱ्याला सुद्धा ते मोठं घर घेता येईल.
अगदी बरोबर, अगदी.
त्याची साधारण 20% ॲड करून चला त्याच्यावर की 600वरती 20%, 700-750 फुटाचं घर आज त्याला त्यामुळे मिळेल, सफिशियंटली होईल.
आणि ती सफिशियंट होईल आवाक्यातल्या घरांची. आणि
लहान लहान जे मोठ्या शहरांमध्ये 30 स्क्वेअर मीटरमध्ये तुम्ही जर भिंती वगैरे वजा केल्यात तर काय 225-250 फुटाचं खोराडं मिळणार होतं, ते आज कमीत कमी 20% ते मोठं होऊन मिळेल.
अगदी बरोबर
एक भाग. दुसरा आहे तो म्हणजे त्यांनी ह्या सगळ्यावरती त्यांनी 3 कोर सेक्टर एरियाज आयडेंटिफाय केले आहेत. एक रुरल, एक इन्फ्रास्ट्रक्चर आणि तिसरं हाऊसिंग फॉर ऑल. तर ह्या 3 एरियाजमध्ये त्यांनी जास्ती करून सगळं आउटले आणलं आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे रुरलचा आउटले साधारण 1.81 लाख कोटीचा आउटले त्यांनी पहिल्यांदा एवढा मोठा घातला आहे. 4 लाख कोटी त्यांनी जवळपास 3.96 लाख कोटी त्यांनी घातलेत इन्फ्रासाठी. आणि हा खूप मोठा बूस्ट आहे या दोन्ही सेक्टरसाठी आणि त्याच्यातनं इकॉनॉमीमध्ये डिमांड जनरेट होऊन पैसे फिरायला लवकर सुरुवात होईल.
बरोबर आहे, बरोबर.
आता त्यातला जे हाऊसिंगचा जो भाग आहे त्यात तुम्ही आता म्हणलात की
कॅपिटल गेन्स
कॅपिटल गेनचा, तर त्यात अशी एक तरतूद अशी आहे की तुम्ही जर एखादं घर किंवा जागा विकत घेतली आणि 2 वर्षापूर्वी ती 3 वर्षापूर्वी विकलीत तर ती शॉर्ट टर्म धरली जायची आणि त्याला 30% टॅक्स पडायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि अशा ह्या सर्व जागांना किंवा अशा ह्या गेनला तुम्हाला कुठलेही रिइन्व्हेस्टमेंट ऑप्शन नव्हते. म्हणजे आता जसं एक घर विकून मी घर घेऊ शकतो, त्याला 3 वर्ष होल्ड केलेलं असल्याची तरतूद होती, ती त्यांनी 2 वर्ष केली आहे.
तरतूद होती, 2 वर्षावर आणली आहे,
तर याचा फायदा असा होईल की ज्यांना जुनं घर विकून नवीन घर घ्यायचं आहे किंवा जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना 3 वर्ष थांबायला लागत असेल, ते आता 2 वर्ष होईल, त्यांनी थोडंसं त्या सेक्टरला चालना मिळायला उपयोग होईल.
ते आता 2 वर्षात थांबू. बरोबर, चालना मिळेल अगदी.
आणि तिसऱ्या आणि मोठा यातला भाग एक केला आहे तो म्हणजे रिअल इस्टेटला त्यांनी आता इन्फ्रास्ट्रक्चरचं स्टेटस दिलं आहे. पूर्ण रिअल इस्टेटला नाही पण त्यातल्या आवाक्यातला.
त्यातल्या आवाक्यातल्या घरांचा ह्या अर्थसंकल्पामध्ये आवाक्यातल्या घरांची मूळ संकल्पनेला थोडंसं सुधारणा करत, त्या संकल्पनेत सुधारणा करत एक आणखी आवाक्याच्या घरातली व्याख्या बदलण्याचा थोडासा प्रयत्न या अर्थसंकल्पातून झाला आहे. बरोबर ना तसं?
बरोबर. आणि त्याचा फायदा असा होईल की त्यांना आता बॉरोईंग्सना फार सोपं पडेल की बँकांकडनं असेल, फॉरेन फंड्सना इथे गुंतवणूक करायला ECBच्या माध्यमातून प्रायोरिटी सेक्टरमधून त्यांना बॉरोईंग तिथे करता येईल आणि याचा खूप मोठा फायदा ह्या सेक्टरला होईल.
बरोबर
अर्थात संपूर्ण सेक्टरला समान फायदा मिळेल का, तर तसं नाही आहे. जे लोक गरिबांसाठी घरं तयार करतायत, जे बिल्डर्स, त्यांना जास्ती फायदा मिळेल अर्थात, पण त्याचा ओव्हरऑल सेक्टरला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे.
त्यांनाच तो फायदा मिळेल. पायाभूत सुविधांसंदर्भातला एक मोठा घटक जो आहे तो या ह्याच्यामध्ये केला गेला आहे. शेफाली, तुम्ही त्या संदर्भात काय सांगू शकाल सर?
हो. हा पहिला अर्थसंकल्प आहे जिथे रेल्वे बजेट आणि जनरल अर्थसंकल्प हे दोन्ही मर्ज केले होते. म्हणजे याच्या आधी रेल्वे अर्थसंकल्प वेगळा मांडला जायचा, पण आत्ता पहिल्यांदाच रेल्वे अर्थसंकल्प ही या जनरल अर्थसंकल्पाचा भाग झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मला जे आवडलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 2018पर्यंत ते म्हणतात की सगळे कॅरेजेस आहेत त्यामध्ये बायोटॉयलेट्स होतील. आणि ह्याचा एकदा रेल्वेमंत्री सुरेश प्रभूंनी सांगितलं होतं की ट्रॅक खराब व्हायचा सगळ्यात मोठं कारण म्हणजे कंटिन्युअस त्याच्यावरती मैला पडतो आणि त्याचे केमिकल रिॲक्शन होऊन ते खराब होतात. पण हे सगळं केल्यामुळे आता ट्रॅक्सचं आयुष्य पण वाढेल आणि त्याचा रेल्वेच्या एकूण सुरक्षा व्यवस्थेवरती पण खूप चांगला परिणाम होईल.
वाढणार आहे.
आणि एक खूप चांगली गोष्ट त्यांनी केली आहे ती म्हणजे राजकीय देणग्यांच्या संदर्भात, राजकीय पक्षांच्या, कारण हे सहसा कोणी बोलत नाही, पण हे यावेळेला केलं आहे, धाडसी निर्णय आहे की कुठल्याही व्यक्तीकडून फक्त 2000 रुपये कॅश एवढीच देणगी घेता येईल.
धाडसीच निर्णय म्हणायला लागेल, निर्णय म्हणायला 2000 रुपयापर्यंत
आधी ती 20,000 रुपये होती. आता याचा अर्थ असा झाला की काही पक्षांना एकाऐवजी आता 10 काल्पनिक आम आदमी शोधून काढावे लागतील की वर्गणी द्यायला.
मुद्रा योजनेचं कर्ज वितरण या आगामी वर्षामध्ये दुप्पट करण्याचा मोठा निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्ही थोडंसं काय, मला काय वाटतं त्याबाबत?
डेफिनेटली, म्हणजे एकतर लोन्स जास्त द्यायला लागणार आहेत बँकांना, त्यांचे टार्गेट्स वाढणार आहेत लोन डिस्ट्रीब्युशनचे, ते एक. दुसरं म्हणजे जे MSM किंवा 50 कोटीपेक्षा कमी ज्यांचं हे आहे त्यांना 5% टॅक्समध्ये सूट मिळाली आहे, that is one. आणि त्याच्यानंतर त्याहीपेक्षा जास्त म्हणजे प्रत्येक टॅक्स पेयरला, म्हणजे 5 लाखापेक्षा जास्त ज्याचं टॅक्सेबल इन्कम आहे त्या सगळ्यांना एक सॉलिड 12,500ची सूटच मिळाली आहे, नाही का?
हो, टॅक्स रेट आत्ता जो 2.5 लाखा ते 5 लाखाच्या मध्ये 10% होता, तो त्यांनी 5% केला आहे.
बरोबर.
त्यामुळे अक्रॉस the board सगळ्यांना 12,500 रुपये हे कमी होणार आहेत. आणि कदाचित 6 लाखापर्यंत ज्यांना उत्पन्न आहे, त्यांनी इन्व्हेस्टमेंट लिमिट्स वापरल्या तर कदाचित त्याला टॅक्स येणारच नाही. तर ती एक चांगली मूव आहे. 12,500 प्रत्येकाच्या हातामध्ये राहतील, ते परत इकॉनॉमीमध्ये खर्चाच्या माध्यमातून जातील. त्याला एक इकॉनॉमिक स्टिम्युलसची जी आज गरज आहे आपल्या इकॉनॉमीला, त्याचा खूप मोठा फायदा यातनं मिळू शकतो.
रेल्वेची तिकीटं IRCTCवरती बुक केली तर त्याच्यावर तर सर्व्हिस चार्ज माफ केलेला आहे, त्याच्यामुळे तिकीटं स्वस्त होतील आणि लोकांना ट्रॅव्हल करता येईल, म्हणजे सामान्य जनतेला, कारण जे रेल्वेने बहुतेक वेळेला प्रवास करतात.
एज्युकेशनमध्ये खूप चांगला आणखी एक निर्णय जो लोकेट करण्यासारखा किंवा त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यासारखा आहे, ते नॅकचं जे गुणांकन दिलं जायचं, जे मानांक हे दिलं जायचं, त्याच्यामध्ये आता एखाद्या पर्टिक्युलर कॉलेजचा किंवा इन्स्टिट्यूटच्या आउटकमवर त्याचं कॅटेगरायझेशन होणार आहे, त्याचं गुणांकन ठरणार आहे. हा एक खूप महत्त्वाचा निर्णय या सगळ्या अर्थसंकल्पातला आहे. एज्युकेशन सेक्टरसोबत जसं आरोग्य क्षेत्रही आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा अंगणवाड्यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या सुविधा पोहोचवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हा एक चांगला निर्णय वाटतो मला.
हो, एक कॉमन टेस्टिंग एजन्सी पण त्यांनी सेटअप करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे आजचा, राईट?
सॉईल टेस्टिंग साथीचा.
हां, सॉइल टेस्टिंग नाही, एज्युकेशन CBSE कडनं ज्या परीक्षा घेतल्या जात होत्या पुढच्या एंट्रन्ससाठी आणि त्या सगळ्या आता एक दुसऱ्या कॉमन टेस्टिंग एजन्सीकडनं घेतल्या जाणार. CBSE वरचा लोड कमी होणार आणि एक प्रोफेशनलिझम त्या टेस्टिंगमध्ये, टेस्ट कंडक्ट करण्यामध्ये येईल.
ओके, बरोबर.
बरोबर. आणि जेव्हा अर्थमंत्र्यांनी टक्केवारी दिली त्याच्यामधनं किती कमी लोक इंडिव्हिज्युअल इन्कम टॅक्स भरतात ही माहिती ऐकून मला तरी धक्काच बसला. म्हणजे मला कल्पना नव्हती की भारतात इतके कमी लोक इन्कम टॅक्स भरतात.
नाही, ह्या डिजिटायझेशनमुळं तर खूप फरक पडणार आहे. आता या सध्या ह्याच्यामध्ये या अर्थसंकल्पामध्ये डिजिटायझेशनवर सुद्धा खूप फोकस करण्यात आलेला आहे.
मला असं वाटतं याच्यामध्ये जोपर्यंत हे कायदे अंमलबजावणी करणारे जे एक्झिक्युटिव्ह आहे त्यांच्यावरती अंकुश येत नाही, त्यांना काही शिस्त लावली जात नाही किंवा त्यांना उत्तरदायित्व दिलं जात नाही, त्यांना आज प्रश्न विचारणार कोण नाही आहे, तोपर्यंत खरं तर कितीही कायदे केले किंवा कितीही आपण असे आकडेवारी ऐकले की एवढेच कमी लोक टॅक्स भरतात का, तोवर त्याला काही अर्थ नाही. की जास्तीत जास्त माझं मत असं आहे की ह्या आता अर्थात बजेट वाचल्यावर, कारण आत्ता अर्थमंत्री काही सगळं सांगत नाहीत, त्याच्यामध्ये जवळपास सांगताच्या दसपट त्या कागदांमध्ये असतात, तर त्याच्यामध्ये जे प्रोसिजरल चेंज काही केले असतील आणि त्याच्यामध्ये जर ते जे ब्युरोक्रसी आहे की जे टॅक्स ऑफिसर्स आहेत त्यांच्या संदर्भात काही कडक निर्णय घेतले असतील किंवा त्यांची डिस्क्रिशन कमी केली असेल, कारण आज सगळीकडे प्रश्न येतो डिस्क्रिशनचा, की त्यांना जे शेवटी फायनल पॉवर त्याच्याकडे आहे तोच निर्णय घेतो, तर ती निर्णयाचे ते अधिकार थोडे कमी केले आणि कायदा जास्ती स्ट्रिक्ट केला तर मला असं वाटतं आत्ता जे आकडे ऐकले दुप्पट तिप्पट पण होऊ शकतात की जास्ती लोक टॅक्स भरू शकतील.
प्रमुख प्रमुख तरतुदी असतात, बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि अमाऊंट
त्यात मला जे आठवत आहे की
त्याच्यामधून महसुली वाढ सुद्धा, कर महसुलात निश्चितपणे वाढ होईल.
महसूल वाढेल, जास्ती पैसा हा मेनस्ट्रीममध्ये येईल निश्चितपणे. आणि आता त्यांनी आत्ता काही जे काही पावलं उचलली, तर आज एक तरतूद त्यांनी आणली की आत्तापर्यंत म्हणजे 64 सालापासून एक नियम होता की 20,000 रुपयापेक्षा जास्ती कॅशमध्ये खर्च केला तर तो तुम्हाला खर्ची डिडक्शन मिळायचं नाही.
बरोबर.
आता त्यांनी 20चं 10 केलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत नॉर्मली बाकी सगळ्या प्रोव्हिजन्स या विथ टाईम इन्फ्लेशननी ते वाढत जातात.
ओके, आणखी कमी.
की आता पूर्वी जर एखादं आता स्टँडर्ड डिडक्शन पूर्वी 15,000 20,000 होतं, ते आता वाढत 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 2.5 लाख झालं आहे. तर ते आता हे तर 20,000चं आत्तापर्यंत 2 लाख व्हायला पाहिजे होतं, ते उलटं ते 20चं 10,000 केलं आहे.
बरोबर, 10,000 केलं.
ते कॅशमध्ये जे खर्च कमी नाही या दृष्टीने ते घेतलेलं एक पाऊल आहे.
म्हणजे व्यवहारांवर सुद्धा त्या दृष्टीने 3 लाखांपर्यंतच व्यवहार रोखीने करता येणार आहे.
तो बॅन केला जातो.
बाकीचे उर्वरित सगळे चेक आणि बँकेच्या थ्रूच ते झाले पाहिजेत, असा एक नवीन तो नियम आहे. त्याच्यामुळे भरपूर चाप बसेल काळ्या पैशाला. हा एक भाग आहे. आणि पुण्यासाठीच्या आणि विद्यार्थ्यांच्या यश म्हणून की COEP जो स्वयं प्रक्षेपण सोडलं, हे स्वयं जे बनवलेलं होतं त्या स्वयंला DTHशी जोडणार आहे. हे खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे त्याला त्याचा कौशल्य विकासासाठी उपयोग होणार आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पंतप्रधान ग्राम सडक योजना ह्याच्यामध्ये आत्ता 133 किलोमीटरचे रस्ते होणार आहेत, जे आधी 73 किलोमीटर व्हायचे प्रत्येक वर्षी. हे जी सॉरी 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 दररोज 133 किलोमीटर रस्ते आता करण्यात येतात, जे आधी फक्त 73 किलोमीटर होते.
प्रत्येक वर्षी नाही, दररोज 133 किलोमीटर.
पण हे छोट्या छोट्या गावांसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी गेल्या वर्षी सिक्कीमला गेले होते तेव्हा अगदी छोट्या गावामध्ये तिथे फक्त पंतप्रधान सडक योजनेमधनंच जिथे रस्ता बनत होता आणि तिथे तेव्हा त्या प्रमाणात तो बनत नव्हता, तर तो आत्ता बनणार आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की लेफ्ट नक्षलवादी अफेक्टेड ज्या एरियाज आहेत त्याच्यामध्ये 100 माणसं जिथे राहतात अशा गावांमध्ये सुद्धा सरकार रस्ता करणार आहे. कारण नक्षलवादाचा प्रभाव सगळ्यात जास्त अशा ठिकाणी पडतो की जिथे जायला रस्ते नाही आहेत, जिथले लोक बाकीच्या लोकांपासून तुटलेले आहेत, तिथे नक्षलवादाचा प्रभाव सगळ्यात जास्त असतो. तर तो काउंटर करण्यासाठी म्हणून घेतलेलं हे खूप चांगलं पाऊल आहे.
ओव्हरऑल ह्या सगळ्या याच्यामध्ये थोडक्यात जर एका वाक्यात जर बजेटविषयी प्रतिक्रिया देशील तर काय सांगाल आपण? काय म्हणजे काय मत व्यक्त करूया?
<laughs> चांगलं बजेट आहे,
गुड, एक सगळ्याच क्षेत्रांना स्पर्श करणारं बजेट आहे असं मला वाटतंय.
प्रो पुअर बजेट आहे.
नोटाबंदीनंतर हेच अपेक्षित होतं.
<laughs> आणि जॉब्स वाढतील, म्हणजे ओव्हरऑल इंडस्ट्रीज मधलं हे वाढेल आणि इनडायरेक्टली जॉब्स वाढतील.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.